200 वर्षांची ब्रिटिश राजवट ती नक्की संपली कशी? भारताच्या स्वातंत्र्याच्या त्या शेवटच्या लढाईत अशा नेमक्या कोणत्या घटना घडल्या ज्यामुळे स्वातंत्र्याचा सूर्य उगवला? चला तर मग आज आपण स्वातंत्र्य लढ्याच्या त्याच शेवटच्या सर्वात निर्णायक पर्वाचा आढावा घेऊया.
हाच तो प्रश्न आहे. 1939 ते 1946, फक्त 7 वर्ष. पण याच 7 वर्षांनी 200 वर्षांच्या बलाढ्य साम्राज्याचा पायाच हलवून टाकला. चला तर मग ह्या 7 वर्षांच्या वादळी प्रवासाचे एक एक धागे उलगडून पाहूया.
तर या सगळ्याची सुरुवात झाली युरोपात पेटलेल्या एका महायुद्धाने. हो, बरोबर ऐकलत. भारताच्या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी पडली ती हजारो किलोमीटर दूर एका अशा युद्धाने ज्याच्याशी भारताचा थेट काहीही संबंध नव्हता.
हा निर्णय म्हणजे विचार करा, भारतीयांसाठी एक मोठा धक्का होता. ज्या नेत्यांना लोकांनी निवडून देऊन सरकार चालवायला दिलं होतं, त्यांनाच देशाच्या भवितव्याच्या इतक्या मोठ्या निर्णयातून वगळण्यात आलं. इथूनच विश्वासाला तडा जायला सुरुवात झाली.
आणि इथे बघा, राजकीय दरी किती झपाट्याने वाढली. म्हणजे फक्त काही महिन्यात जे नेते सरकार चालवत होते ते थेट विरोधात उभे राहिले आणि पुढच्या 3 वर्षांतर तर बोलणीची शक्यताच संपली. हा जो वेग होता ना, तोच ब्रिटिशांसाठी धोक्याचा इशारा होता.
ही कोंडी अगदी सरळ होती. ब्रिटिश म्हणत होते, थांबा, युद्ध संपू द्या, मग बघू. आणि काँग्रेसचं म्हणणं होतं, नाही, आधी स्वातंत्र्य, मगच बाकी सगळं. म्हणजे बघा, ब्रिटिशांना युद्धात भारताची मदत हवी होती, पण स्वातंत्र्य द्यायची तयारी नव्हती. आणि भारतीय नेते स्वातंत्र्याच्या ठोस आश्वासनाशिवाय मागे हटायला तयार नव्हते.
आता जेव्हा बोलणी फिसकटली तेव्हा गांधीजींनी ठरवलं की पुरे झालं, आता हा लढा बंद दाराआड नाही तर थेट रस्त्यावर लढायचा. आणि इथूनच तो नारा घुमला ज्याने संपूर्ण ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडलं, चले जाओ.
ही तारीख लक्षात ठेवा, 8 ऑगस्ट 1942, मुंबईचं गवालिया टँक मैदान. हजारो लोकांच्या साक्षीने काँग्रेसने तो ठराव पास केला जो ब्रिटिशांना थेट आवाहन होता, भारत छोडो.
आणि याच क्षणी गांधीजींनी तो मंत्र दिला ज्याने देशात जणू एक वीज संचारली. संदेश एकदम स्पष्ट होता, आता मागे फिरायचं नाही, आता फक्त एकच ध्येय, करेंगे या मरेंगे.
हे आंदोलन फक्त मोर्चे किंवा संप नव्हतं, ते एकाच वेळी 3 वेगवेगळ्या पातळ्यांवर लढलं जात होतं. एकीकडे रस्त्यावर सामान्य लोक उतरले होते, दुसरीकडे भूमिगत कार्यकर्ते होते जे रेल्वे तारा यंत्रणा तोडून सरकारी कामात अडथळा आणत होते, आणि तिसरीकडे काही ठिकाणी तर लोकांनी स्वतःची प्रतिसरकारं स्थापन करून ब्रिटिश राजवटच नाकारली होती.
ब्रिटिशांचा डाव होता की मोठ्या नेत्यांना अटक केली की आंदोलन संपेल, पण त्यांचा हा अंदाज साफ चुकला. जयप्रकाश नारायण, अरुणा असफ अली यांच्यासारखी एक नवी तरुण पिढी पुढे आली. त्यांनी भूमिगत राहून आंदोलनाची धुरा सांभाळली आणि ही क्रांतीची ज्योत विझू दिली नाही.
शिरीष कुमारसारख्या कितीतरी वीरांची ही कहाणी आहे. सामान्य माणसं, तरुण मुलं मुली, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली. त्यांच्या याच त्यागामुळे हा लढा जिवंत राहिला.
आता बघा, भारतात जेव्हा चले जावचं वणवा पेटला होता, त्याचवेळी भारताच्या सीमेपलीकडे हजारो मैल दूर ब्रिटिश सत्तेवर एक वेगळाच हल्ला करण्याची तयारी सुरू होती.
आणि या योजनेच्या केंद्रस्थानी होते नेताजी Subhash Chandra Bose. त्यांचा मार्ग काँग्रेसपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. त्यांचं स्पष्ट मत होतं की स्वातंत्र्य मागून नाही तर लढून मिळवावा लागेल. सशस्त्र क्रांतीशिवाय पर्याय नाही.
आणि गंमत म्हणजे भारताबाहेर सैन्य उभारण्याची कल्पना आधीपासूनच आकार घेत होती. रासबिहारी बोस नावाचं एक अनुभवी क्रांतिकारक जपानच्या मदतीने भारतीय युद्ध कैद्यांना एकत्र करत होते. म्हणजे विचार करा, शत्रूने पकडलेल्या सैनिकांनाच देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायला तयार करणं ही एक जबरदस्त कल्पना होती.
आणि मग ह्या तयार सैन्याला, Azad Hind Sena ला नेताजींनी एक असा नारा दिला जो इतिहासात अमर झाला. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." या एका वाक्याने सैनिकांमध्ये जणू नवं रक्त संचारलं. आणि लक्षात घ्या, ही फक्त एक सेना नव्हती, हे एक स्वतःचं सरकार होतं. आझाद हिंद सरकार, ज्याचं सिंगापूरमध्ये मुख्यालय होतं, स्वतःची बँक होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाशीच्या राणीच्या नावाने महिलांची एक स्वतंत्र लढाऊ पलटणही होती. हा एक प्रचंड मोठा प्रतिकात्मक विजय होता. इतिहासात पहिल्यांदा असं घडलं होतं की एका भारतीय सेनेने भारताची जमीन ब्रिटिशांकडून जिंकली होती आणि तिथे तिरंगा फडकवला होता. जरी हे यश मर्यादित होतं, तरी त्याचा संदेश खूप मोठा होता की आता भारतीय सैन्यही ब्रिटिशांविरुद्ध लढू शकतं.
आता युद्ध संपलं होतं आणि ब्रिटिशांना वाटलं की चला, आता सगळं पुन्हा आपल्या नियंत्रणात आलंय. पण त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्या सत्तेच्या पायालाच अखेरचा आणि सगळ्यात मोठा हादरा बसणार होता.
आणि हा हादरा दिला त्यांच्याच एका निर्णयाने. ब्रिटिशांनी आझाद हिंद सेनेच्या पकडलेल्या अधिकाऱ्यांवर लाल किल्ल्यात देशद्रोहाचा खटला चालवायचा ठरवलं. त्यांना वाटलं की लोकांना भीती वाटेल, पण झालं मात्र उलटच.
संपूर्ण देशात संतापाची एकच लाट उसळली. ज्या सैनिकांना ब्रिटिश सरकार देशद्रोही ठरवत होतं, ते सैनिक लोकांच्या नजरेत हिरो बनले. त्यांच्या सुटकेसाठी देशभर आंदोलनं सुरू झाली. आणि आझाद हिंद सेनेच्या याच नायकांच्या शौर्याने ती आग अशा ठिकाणी पोहोचली जिथे पोहोचण्याची ब्रिटिशांनी कधी कल्पनाही केली नसेल. त्यांच्या स्वतःच्या नौदलात. ज्या सैनिकांच्या निष्ठेवर ब्रिटिश साम्राज्याची भली मोठी इमारत उभी होती, त्याच सैनिकांनी बंडाचं निशाण भडकवलं.
मुंबईत तलवार या जहाजावर सुरू झालेलं हे बंड बघता बघता कराची, दिल्ली, अंबालापर्यंत पसरलं. नौदल आणि हवाई दलाचे सैनिकही त्यात सामील झाले. हेच खरं तर शेवटचं चिन्ह होतं की आता ब्रिटिशांची सत्ता संपलीये. कारण जेव्हा तुमचा सैनिकच तुमचं ऐकत नाही, तेव्हा तुम्ही राज्य कसं करणार?
तर मग हा एक साधा प्रश्न आहे. जेव्हा राज्यकर्त्याचे स्वतःचे सैनिकच त्याच्याविरुद्ध शस्त्र उचलतात, तेव्हा ते साम्राज्य आधीच संपलेलं नसतं का? राजकीय दबाव, लोकांचं आंदोलन आणि शेवटी सैनिकांचंच बंड या तिहेरी हल्ल्यामुळे ब्रिटिशांना हे स्पष्ट झालं होतं की आता भारतात राहणं शक्य नाही आणि म्हणूनच स्वातंत्र्याची पहाट आता फार दूर नव्हती.